नमस्कार. अर्णवच्या कंपनी बाहेर आलेले सगळे मीडियाचे माणसं अर्णववर नको नको तो आरोप करत असतात. ईश्वरी त्या आरोपांना आणि त्या माणसांना चोख उत्तर देत असते. तिथे आता चांगलाच गदारोळ माजलेला असतो आणि या सगळ्या प्रकरणातून आपली सुटका व्हावी यासाठी राकेशने आता थेट अर्णव आणि ईश्वरीच्या बेडरूममध्ये जात शोधाशोध करायला सुरुवात केलेली असते की शलाकाचा तो मोबाईल आणि शलाकाची ती पर्सनल डायरी या जर दोन गोष्टी मिळाल्या तर आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही असं या राकेशला वाटत असतं. राकेश ईश्वरी आणि अर्णवच्या बेडरूममध्ये शिरून उलथा पालथ घालत असतो. सगळं कपाट, बेडरूममधलं एक एक वस्तू तपासत असतो. आता नेमकं राकेशच्या मागोमाग अंजली त्या बेडरूमपर्यंत पोहोचलेली असते आणि अंजलीने राकेशला त्या बेडरूममध्ये सगळी उलथापालथ करताना पाहिलेलं असतं. प्रथमदर्शनी अंजलीच्या पायाखालची वाळूच सरकते की हा राकेश अचानकपणे चिंटू आणि ईश्वरीच्या बेडरूममध्ये काय करतोय, तेही हे दोघं घरात नसताना. आणि अशातच आता अंजलीने राकेशला आवाज दिलेला असतो, काय हो, काय करताय का इकडे तुम्ही? त्यावर मात्र राकेशला अंजलीचा आवाज आल्यावर राकेश चांगलाच बिथरतो. तो स्वतःशी बोलत असतो, वाट लागली, या लंगडीने मला पाहिलं, आता तर माझं काही खरं नाही. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार काय करताय तुम्ही इथे? ही आता तुमची गोळी घेऊन झोपायची वेळ आहे ना, जा जा आराम करा तुम्ही. त्यावर अंजली म्हणत असते, अहो आरामच करत होते, पण ऐन वेळेला तुम्ही या बेडरूममध्ये शिरताना दिसलात, मग मनात विचार आला की तुम्ही चुकून तर नाही शिरलात ना? पण आता तुमची ही सगळी उलथापालथ पाहताना असं वाटतंय की नक्कीच तुम्ही काहीतरी शोधत आहात. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार काही शोधत नाहीये, चल चल तू तिथे आराम करायला चल. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, मला सांगा नक्की काय चाललंय तुमच्या मनात, तुम्ही चिंटूच्या बेडरूममध्ये काय करताय? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, मी अर्णवच्या बेडरूममध्ये शोधाशोध करतोय, याबाबत तू कोणाला काहीच सांगायचं नाही. त्यावर अंजली म्हणत असते, नाही हा नाही, मी चिंटूपासून काहीच लपवू शकत नाही, त्याला कळलंच पाहिजे. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हे बघ मी तुझा नवरा आहे ना, मग नवरा हा देव असतो, तू तुझ्या देवाचं ऐकणार नाहीस का? त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, नाही हा नाही, मी अशा प्रकारे माझ्या लहान भावाला धोका नाही देऊ शकत. मी आत्ताच्या आत्ता चिंटूला सगळं काही सांगते. आणि अशातच अंजलीने स्वतःच्या मोबाईलवरून अर्णवला फोन लावायला कॉल केलेला असतो. तेवढ्यात चिडलेल्या राकेशने तो मोबाईल हातातून खेचून घेतलेला असतो आणि कॉल कट केलेला असतो. अशातच आता अर्णव घराजवळ पोचलेला असतो आणि ताईचा मिस कॉल आला आहे आणि तो कट झाला आहे. त्यामुळे अर्णव पुन्हा एकदा अंजलीला फोन लावत असतो आणि इकडे राकेशने अंजलीचा फोन स्विच ऑफ केलेला असतो. आता अर्णवला तो फोन स्विच ऑफ लागत असतो. अर्णवला थोडं टेन्शन आलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, काय झालंय सर? अर्णव म्हणत असतो, ताईचा एकच कॉल आला, कट झाला, परत लागत नाहीये, स्विच ऑफ लागतोय. ईश्वरी म्हणत असते, चला अर्णव सर, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे. आणि लगेचच आता दोघं धावत घरात शिरत असतात. तेवढ्यात आपण पाहतोय राकेशने जोराची लात अंजलीच्या पोटात मारत तिला ढकलून दिलेलं असतं. आणि अशातच आता समोर आलेल्या अर्णवने स्वतःच्या ताईला अलगद स्वतः झेललेलं असतं. जोराची लात पोटात बसल्यामुळे अंजली खूप मोठ्याने रडायला लागते आणि ईश्वरीही हे आता पाहून खूप चिडते. ईश्वरीने बाजूला असलेला फ्लॉवर पॉटचा दांडा उचललेला असतो आणि त्या दांड्याने ती राकेशला बदडू लागते. राकेश म्हणत असतो, ए ईश्वरी, काय करतेस तू हे? त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, नालायका, जे खूप आधी करायला हवं होतं ते आत्ता करावं लागतंय, नाईलाज असतं. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, तू ताईला सांभाळ, मी बघतो या नालायकाला. आणि अशातच आता अर्णवने थेट बाजूला असलेला दांडका बाजूलाच ठेवत राकेशच्या नरड्यावर बसत त्याला चांगलंच तुडवायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, ए ए अर्णव, काय झालंय नीट कळलंय का तुला? असा डिरेक्टली माझ्यावर हात उचलू नको, मी तुझ्या ताईचा नवरा आहे हे विसरू नको. त्यावर अर्णव म्हणत असतो, नालायका, मला सगळं माहिती आहे. आज तुझं नामोनिशाण नाही मिटवलं ना तर नावाचा अर्णव अर्णव राजशिर्के नाही मी. आणि अशातच आता शेवटी अर्णवने मजबूत असं राकेशला बदड बदड बदडलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय ईश्वरीने आकाशच्या मदतीने थेट ॲम्ब्युलन्स बोलवलेली असते आणि अंजलीला त्या ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलला नेलेलं असतं. अंजलीला खूपच त्रास होत असतो आणि आता हे प्रकरण अगदी बाहेरपर्यंत गेलेलं असतं. ईश्वरीच्या घरातलेही आता हॉस्पिटलमध्ये पोचतात. इकडे आपण पाहतोय राकेशला बदड बदडत बदडत अर्णवने मोठ्या जाड रशीने घरात एके ठिकाणी बांधून ठेवलेलं असतं आणि त्याला बाहेरून लॉक करत तो हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला असतो. राकेश इकडे स्वतः सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण अर्णवने ज्या पद्धतीने या राकेशला बांधलेलं असतं त्यातून त्याची सुटका आता होणारच नसते. इकडे आपण पाहतोय आता वल्लरीला जेव्हा हे सगळं प्रकरण कळतं त्यावरती स्वतःशी बोलत असते, हा राकेश तर आता या अर्णव आणि अंजलीच्या विरोधात आहे, मला याचा चांगला वापर करून घेता येईल, याला माझ्या बाजूने वळवता येईल. आणि लगेचच आता वल्लरी त्या बेडरूममध्ये शिरते जिथे अर्णवने राकेशला बांधून ठेवलेलं असतं. समोरून आत येणाऱ्या वल्लरीला पाहून राकेश म्हणत असतो, बरं झालं मामी तुम्ही आलात, बघताय ना या घरातल्या जावयाची काय अवस्था करून ठेवली आहे. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, तू स्वतःला काय समजतोस रे, आत्तापर्यंत तुला मान दिला कारण तुझी काळी कर्तृत्वे माझ्यासमोर आली नव्हती, आणि तुला काय वाटतं एवढं सगळं कळूनही मी तुला अजूनही मान द्यावा? त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, मामी मलाही तुमच्या बाबतीतलं बरंचसं सत्य माहिती आहे म्हटलं, मी अजून कोणाला काहीच सांगितलं नाहीये. काय इच्छा आहे का तुमची मी चार चौघात हे सत्य सांगावं म्हणून? त्यावर वल्लरी म्हणत असते, हे बघ माझं काही सत्य आहे तसंच तुझंही काही सत्य आहे. तुझं सत्य जगासमोर येण्याआधी तुला जर मरायचं असेल तर मला सांग. त्यावर वल्लरीला राकेश म्हणत असतो, मामी मला समजलंय तुम्हाला माझ्याकडून काय हवंय. तुम्हाला माझ्याकडून हेच हवंय ना की मी तुमचं एखादं काम करावं. त्यावर वल्लरी म्हणत असते, हो अगदी बरोबर कळलंय तुला. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ठीक आहे सोडा मला. आणि लगेचच वल्लरीने राकेशला त्या दोरीमधून सोडवलेलं असतं. राकेश म्हणत असतो, आता तर या अर्णवला सोडणारच नाही मी, माझ्यावर हात उचलतो काय, आणि त्याच्या त्या बहिणीला तर मारून टाकणार आहे मी. त्यावर वल्लरी म्हणत असते, सर्वात आधी तू त्या ईश्वरीला संपव. त्यावर राकेश म्हणत असतो, नाही हा नाही, मी ईश्वरीला संपवणार नाही, हवं तर मी अर्णव आणि अंजलीला संपवीन, पण ईश्वरी माझी जान आहे. त्यावर वल्लरी म्हणत असते, काय घेऊन बसलास त्या ईश्वरीला, पैसा आला ना तर ईश्वरीसारख्या अनेक भेटतील तुला. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, पण कसं आहे ना, शेवटी ईश्वरीवर माझा जीव जडलाय, त्यामुळे जोपर्यंत माझा जीव ईश्वरीवर जडला आहे ना तोपर्यंत तरी मी ईश्वरीला त्रास देणार नाही. आणि अशातच आता वल्लरी म्हणत असते, ठीक आहे ते काय ते तू बघ, मी काय सांगते ते ऐक. मग वल्लरीने सांकेतिक भाषेमध्ये या राकेशला जे काही सांगायला सुरुवात केलेली असते ते ऐकून मात्र राकेश म्हणत असतो, मामी हे सगळं किती खतरनाक आहे. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, मग मला काय हलक्यात घेतोस का? मला माहिती होतं माझ्या बाबतीतलं सगळंच तुला माहिती नसणार. आता मी तुला सगळं सांगितलंय ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्या प्रकरणातून आपल्या दोघांची योग्य पद्धतीने सुटका झालीच पाहिजे. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी होणार होणार, काळजी करूच नका तुम्ही. आणि लगेचच आता राकेशने त्या बेडरूममधून बाहेर येत अर्णवची महत्त्वाची जी काही ऑफिसमधली कागदपत्र आहेत ती सगळी आपल्या ताब्यात घेतलेली असतात. आणि वल्लरी म्हणत असते, मामी कोणत्या वकिलामार्फत हे सगळं होणार आहे, काय म्हणालात तुम्ही? त्यावर लगेचच आता वल्लरीने एका वकिलाचं व्हिजिटिंग कार्ड राकेशच्या हातात दिलेलं असतं. मग राकेश ते व्हिजिटिंग कार्ड घेत अर्णवच्या महत्त्वाच्या फायली घेऊन थेट त्या वकिलाकडे जायला निघालेला असतो. वल्लरी स्वतःशी बोलत असते, अर्णव, अंजली, नाही तुम्हाला भिकेला लावलं ना तर नावाची वल्लरी नाही मी. आणि अशातच आता थेट वल्लरी स्वतःशी बोलत असते, आता तर मला हॉस्पिटलला पोचायला हवं, तिथे जाऊन जरा रडायचा ड्रामा क्रिएट केला पाहिजे, नाहीतर माझ्या नवऱ्याला वाटेल की अंजलीबरोबर जे काही घडलं त्याला मी खूपच आनंदित आहे. आणि लगेचच वल्लरी आता हॉस्पिटलला जायला निघालेली असते. इकडे हॉस्पिटलमध्ये अंजलीला आता तात्पुरतं बरं वाटत असतं. डॉक्टरांनी योग्य ती ट्रीटमेंट केलेली असते. चिंटूला फायनली अंजली म्हणत असते, thank you Chintu, तुम्ही लोकांनी तात्काळ मला हॉस्पिटलमध्ये आणलं म्हणून. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई मी नाही तर या मिस इंदोरने सगळं काही केलंय, मी तर तिकडे तुझ्या त्या नालायक नवऱ्याला तुडवत होतो. त्यावर अंजली म्हणत असते, आता कुठे आहेत ते? त्यावर अर्णव म्हणत असतो, काळजी करू नकोस, त्याला चांगलं मजबूत बांधून आलोय, नाही त्याला चांगला धडा शिकवला ना तर नावाचा अर्णव राजशिर्के नाही मी. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, सर आपण फार काळ त्या नालायकाला तसं बांधून ठेवू शकत नाही, तुम्ही एक काम करा, पोलिसांना फोन करा आणि जे काही घडलंय ते इत्यानभूत सांगा. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पोलिसांना इन्व्हॉल्व केलं ना तर कायद्याने त्याला किती शिक्षा होईल हे काही सांगता येत नाही, आणि समजा उद्या जर कमी शिक्षा झाली तर तो पुन्हा बाहेर येईल आणि पुन्हा आपल्या सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात करेल. त्यापेक्षा आपण एक काम करूया, या नालायकाला आपण आपल्या पद्धतीनेच शिक्षा देऊया.
त्यावर मात्र आता थेट अंजली म्हणत असते, नाही अर्णव, अशा पद्धतीने आपण कायदा हातात घेणं योग्य नाही. त्यावर राकेशला आता काय शिक्षा द्यायची यावर आपण नंतर बोलू असं अर्णवने म्हणताच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर बरोबर बोलतायत ताई, नका काळजी करू तुम्ही. आणि लगेचच आता इकडे वल्लरीने केलेली खूप मोठी गडबड अर्णवच्या कानावर येते. अर्णव लगेचच आता वल्लरीला फोन करतो आणि झाड झाड झाडतो. वल्लरी म्हणत असते, अरे अर्णव असं काय करतोयस, आपल्या घरातले जावई आहेत ते आणि त्यांना अशा प्रकारे बांधणं खरंच योग्य आहे का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मामी हा सगळा उपद्रव करायची तुला काय गरज होती? त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, मला यातलं काहीच माहिती नव्हतं. मी ज्यावेळी घरात शिरले घरात कोणीच नव्हतं, फक्त हा आपला जावई राकेश होता आणि त्याला अशा पद्धतीने बांधून ठेवणं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी त्याला सोडवलं. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, कुठे आहे तो नालायक? त्यावर वल्लरी म्हणत असते, मला काय माहिती. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, काय झालंय सर? त्यावर मात्र अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं, त्या नालायकाला वल्लरी मामीने सोडवलंय आणि तो आता घरात नाहीये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर नक्कीच ताईंच्या जीवाला धोका आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, काळजी करू नको मिस इंदोर, मी बघतो काय करायचं ते. आणि लगेचच आता अर्णवने थेट 4 ते 5 बाउन्सर हॉस्पिटलच्या आजूबाजूला सेट करायला लावलेले असतात, जेणेकरून तो राकेश आसपास जरी दिसला तरी त्याला चांगलं तुडवून काढा. आणि अशातच आता शेवटी राकेशने त्या फायलींना घेऊन त्या वकिलाचं ऑफिस गाठलेलं असतं. वकील साहेबांनी फायली पाहिलेल्या असतात, त्यांच्या लक्षात आलेलं असतं या प्रकरणामध्ये जर मी काही हस्तक्षेप केला तर उद्या जाऊन अडकणार मीच आहे. त्यामुळे वकील साहेब म्हणत असतात, सध्या तरी हे काम होऊ शकत नाही, याला 8 ते 10 दिवस लागतील, कारण माझ्या महत्त्वाच्या एका कामासाठी मला आता बाहेरगावी जावं लागतंय आणि आता पुढच्या 1 तासामध्ये माझं प्लेन लँड होणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, ओ वकील साहेब, तुमचं प्लेन लँड होणार आहे किंवा ते उडणार असेल त्याच्याबाबत आम्हाला काही घेणं देणं नाही, हे आत्ताच्या आत्ता झालं पाहिजे. मी काय म्हणतो, तुम्ही त्या परदेशात जाणार आहात, किती पैसा मिळणार हो तुम्हाला? त्याच्या 10 पट पैसा तुम्हाला देतो. त्यावर मात्र वकील म्हणत असतो, हे बघा, माझं तिकडे पैशाचं काम नाही आहे, तर माझं वेगळंच काम आहे, मला तिथे जावंच लागणार आहे, त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणासाठी वेगळा वकील निवडा.
त्यावर आता राकेशला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की ही सगळी प्रॉपर्टी आयती नावावर करून घ्यायची योग्य संधी होती, पण या नालायक वकिलाने सगळा घोळ घातलाय. राकेश लगेचच आता त्या ऑफिसमधून बाहेर येतो आणि वल्लरीला फोन करत असतो. इकडे त्या लगेचच वकिलाने अर्णवला फोन करून सगळी माहिती दिलेली असते. अर्णव म्हणत असतो, thank you वकील साहेब, तुम्ही हे सगळं असं केल्याबद्दल. त्यावर अर्णव म्हणत असतो, आता यापुढे मी काय करतो बघा. इकडे आपण पाहतोय अर्णवला आता वल्लरीबाबतलं सत्य कळालेलं असतं. अर्णव लगेचच घरी पोहोचत वल्लरीची गचांडी धरतो. अर्णव म्हणत असतो, काय काय चालवलंयस तू? माझ्याच घरात राहायचं, माझंच कमायचं खायचं, माझ्याच विरोधात बोलायचं आणि माझीच प्रॉपर्टी लाटायचं, हे आता चालणार नाही आहे वल्लरी. त्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव तू तुझ्या मामीशी अशा भाषेत बोलणार? काय झालंय काय तुला? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, नालायक आहेस तू, माझ्या प्रॉपर्टीवर तिसरा डोळा ठेवलास का तू? लक्षात ठेव, ही प्रॉपर्टी मी माझ्या घष्टाने कमवली आहे, या प्रॉपर्टीवर दावा कसा काय ठोकू शकतेस तू? त्यावर लगेचच आता पोलिसांना आधीच अर्णवने बोलवलेलं असतं आणि त्या वकिलाचीही साक्ष नोंदवून घेण्यासाठी भाग पाडलेलं असतं. पोलिसांनी आधीच त्या वकिलाची साक्ष आणल्यामुळे ही वल्लरी तोंडघशी पडलेली असते आणि वल्लरीला बोलायला तोंडच नसतं. वल्लरी म्हणत असते, अर्णव मला माफ कर, मी चुकले, त्या राकेशने मला फितवलं. त्यावर अर्णव म्हणत असतो, खोटं बोलतेस तू, राकेशला या प्रकरणातलं काहीच माहिती नव्हतं, राकेशला तर तूच बळीचा बकरा बनवून पाठवलास. मी असं म्हणत नाहीये की राकेश दोषी नाहीये, पण राकेशला तर मी शिक्षा मिळवून देणारच आहे, पण तुझी वाट लावल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. वल्लरी, आता तर दिवस संपले तुझे. आता तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण ईश्वरीने येऊन वल्लरीची चांगलीच तंगडी पकडत तिला खेचत आणलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, काय मामी तुम्ही पळू शकणार आहात का, तेही माझ्यासमोरून? अहो तुमची लायकी काय, पळताय काय? आणि अशातच आता वल्लरी ईश्वरीला हात जोडून म्हणत असते, ईश्वरी मला माफ कर, मी मामी आहे ना तुमच्या सगळ्यांची. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी या नालायकीला माफ करणं म्हणजे आपण आपल्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.